वैजापूर शहरातील शिवप्रताप नगर ते व्यंकटेश नगर या सिमेंट काँक्रीट रस्त्यासाठी माजी नगराध्यक्ष आणि भाजपचे नेते डॉक्टर दिनेश परदेशी यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळे निधी मंजूर झाल्यानंतर या कामाचं उद्घाटन करण्यात आलं. माजी नगराध्यक्षा शिल्पा परदेशी यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. या रस्त्यामुळे शहराच्या विकासात आणखी भर पडणार असल्याचं शिल्पा परदेशी यांनी म्हटलंय.
नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळात डॉक्टर दिनेश परदेशी आणि त्यांची पत्नी शिल्पा परदेशी यांनी शहराचा चेहरा बदलण्यासाठी अनेक विकासात्मक कामे केली. स्वच्छता, रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण या सर्व शहरवासियांच्या असलेल्या दैनंदिन गरजांसाठी प्रामाणिकपणे सातत्याने त्यांनी काम केले आहे. त्या अनुषंगाने या कामामुळे नागरिकांची मागणी पूर्ण होत आहे. माजी नगराध्यक्ष बाळासाहेब संचेती, मुख्याधिकारी BU Bighot, Vishal Sancheti, Avinash Galande, Haji Akil Shaikh, Manjahari Gadhe, Jaymala Wagh, Pankaj Thombare, Majid Qureshi, Shivling Sakhare, Girish Chapanekar यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.